एकलहरा परिसरात बिबट्याचा वावर वाढल्यामुळे शेतकरी भयभीत झाले आहेत. दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री शेतकरी साहेबराव पोपट गांगुर्डे यांच्या शेतात तीन बिबट्यांचा मुक्त संचार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून त्यांनी वन विभागाकडे बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. साहेबराव पोपट गांगुर्डे यांनी त्यांच्या शेतातील सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते. रात्रीच्या वेळेस तीन बिबट्यांचा वावर दिसून आला. या बिबट्यांनी शेतातील कांदा पिकाचे देखील मोठे नुकसान केले आहे. ही माहिती गांगुर्डे यांनी तात्काळ कळवण वन विभागाला दिली होती. गांगुर्डे यांच्या म्हणण्यानुसार याआधी देखील बिबट्यांनी त्यांच्या शेतात येऊन पाळीव कुत्र्यांचा फडशा पाडला होता, परंतु आता बिबट्यांनी थेट शेतातील कांदा पिकां पिकावर तुडवण करून आर्थिक हानी पोहोचवली आहे. या भागात कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड करण्यात आलेली असून अशा घटनांमुळे शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांना पाणी भरण्यासाठी शेतात जावे लागते, मात्र बिबट्यांच्या सततच्या दहशतीमुळे शेतकरी रात्री शेतात जाण्यास घाबरत आहेत. बिबट्यांच्या वाढत्या वावरामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचे आणि जीवांचे संरक्षण कसे करावे हा प्रश्न पडला आहे. शेतकरी साहेबराव पोपट गांगुर्डे आणि अन्य शेतकऱ्यांनी वन विभागाला त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. बिबट्यांना जेरबंद करून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे प्रयत्न करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच वन विभागाने परिसरात गस्त वाढवून शेतकऱ्यांना संरक्षण द्यावे अशी देखील विनंती करण्यात आली आहे. कळवण वन विभागाने या घटनेची गंभीर दखल घेतली असून बिबट्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी पथक नेमले आहेत, असे आश्वासन कळवण वन विभागाचे अधिकारी गायकवाड यांनी दिले आहे. या प्रकरणामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये बिबट्यांविषयी तीव्र नाराजी आहे. शेतकऱ्यांनी कांदा पिकाचे नुकसान भरून मिळावे आणि वन विभागाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली आहे. बिबट्यांचा वावर वाढत अस असल्याने वन विभागासमोर शेतकऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या घटनेवर लवकरच तोडगा निघाला नाही तर शेतकऱ्यांचे नुकसान आणखी वाढू शकते. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
राव पोपट गांगुर्डे एकलर यांच्या शेतात तीन बिबटे आले होते. कांद्यांची बरी थोडीशी माती झाली. कांद्यांमध्ये लोळून जाळून निघून गेले. जे परत गेटा बाहेर गेले, गेट्यातून बाहेरून मध्ये आले. जो फिरायचं तो फिरून घेतले, परत निघून गेले. बागायची सेवा केली पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला.